नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. संस्कृत तसेच सर्व भारतीय भाषांना सक्षम करण्यासाठी मोदी सरकार सतत पावले उचलत आहे. माननीय गृह आणि सहकार मंत्री अमितभाई शहा यांनी नवी दिल्ली येथे संस्कृत भारतीने आयोजित केलेल्या 108 संस्कृत भाषांतर शिबिर मोहिमेच्या समारोप समारंभाला संबोधित केले.
देश में एक अनुकूल वातावरण है जिसके माध्यम से संस्कृत का विकास हो सकता है. आज देश में एक ऐसी सरकार है जिसने संस्कृत के लिए अनेक प्रकार की योजनाओं को लाया है. अष्टादशी योजना, लगभग 18 परियोजनाओं को हमने लागू किया है. दुर्लभ संस्कृत पुस्तकों के प्रकाशन, थोक खरीद और दोबारा प्रिंट करने के लिए वित्तीय सहायता भी भारत सरकार देती है. प्रख्यात संस्कृत पंडितों की सम्मान राशि में भी बढ़ोतरी की है. नई शिक्षा नीति में इंडियन नॉलेज सिस्टम पर फोकस किया है. इसका एक बहुत बड़ा वर्टिकल स्तंभ संस्कृत भी है. राष्ट्रीय संस्कृत संस्थान को केंद्रीय संस्कृत विश्वविद्यालय में अपग्रेड भी हमने किया है. शास्त्र चूड़ामणि योजना के माध्यम से सेवानिवृत्त प्रख्यात संस्कृत विद्वानों को अध्यापन के लिए नियुक्त करने का काम किया है. और सबसे बड़ा काम अगर सरकार ने किया है तो हमारी संस्कृत और हमारी प्राकृत भाषाओं में बिखरी हुई, देश भर में बिखरी हुई पांडुलिपियों को एकत्रित करने के लिए लगभग 500 करोड़ के बजट से एक अभियान चलाया गया.
महाराष्ट्रातील शेवटच्या व्यक्तींपर्यंत विकास पोहोचेल हाच महायुती सरकारचा प्रयत्न. मुंबई येथे गौरवशाली महाराष्ट्र महोत्सवात माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी सांगितले.
ज्यावेळेस महाराष्ट्राच्या शक्तिस्थानांकडे मी बघतो त्यावेळी मला असं वाटतं की या महाराष्ट्राला असीमित अशा प्रकारची संधी आहे. या महाराष्ट्राच्या विकासाकरता, इथल्या जनाजनाच्या विकासाकरता असीमित अशा प्रकारची संधी आहे. आणि म्हणूनच आम्ही सगळे, मी असेन, अजितदादा असतील, आमचे एकनाथरावजी शिंदे साहेब असतील किंवा मंत्रिमंडळातले आमचे सगळे सहकारी असतील किंवा मार्गदर्शन करणारे सगळे नेते असतील, आम्ही सगळे हाच प्रयत्न करतो की आपल्या हातून एक बलशाली, एक सक्षम आणि शेवटच्या माणसापर्यंत विकास पोचलेला महाराष्ट्र आपल्याला कसा तयार करता येईल याकरताच आमचा सगळ्यांचा प्रयत्न आहे.
महसूल खाते सामान्य नागरिकांसाठी आणि शेतकऱ्यांसाठी अधिक सुलभ आणि पारदर्शक होणार, असे माननीय महसूल मंत्री आणि भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे यांनी सांगितले.
हे Devendra Fadnavis आंचं सरकार आहे. या सरकारमध्ये आता नोंदणी झाल्याबरोबर तुमचं हे दस्त नोंदलं गेलं, तुमचं खरेदी खत झालं, हे खरेदी खत डायरेक्ट पटवाऱ्याकडे जाईल ऑनलाईन आणि तिकडून तुमचा सातबारा तयार होईल. पटवाऱ्याकडे जायची गरज पडणार नाही. कोणत्याही तलाठ्याकडे जायची गरज नाही. त्यांना 3 दिवसाच्या आतमध्ये खरेदी खताप्रमाणे तुमचा सातबारा करून द्यावा लागेल. आता आम्ही असाही निर्णय करतोय की यावेळेस याच्यानंतर पीक विमा योजना किंवा शेतकऱ्याला पीक कर्ज घेताना 500 रुपयाच्या स्टॅम्पची गरज पडणार नाही. 0 रुपयाच्या स्टॅम्पवर पीक कर्जाची योजना आपण करतोय. आता 500 रुपयाच्या स्टॅम्पची गरज पडणार नाही, त्याची योजना करतोय आपण लवकरच. आता या ठिकाणी कोणत्याही शाळेच्या विद्यार्थ्यांना कोणत्याही दाखल्याकरता 500 रुपयाच्या स्टॅम्पची गरज नाही. 0 स्टॅम्प आपण विद्यार्थ्याकरता करतोय. इन्कम सर्टिफिकेट असो, कास्ट सर्टिफिकेट असो, आपण कोणाकडनंही पैसे घेणार नाही. आपण या खात्यामध्ये पुढच्या काळामध्ये तुम्हाला सारं डिजिटल, सारं फेसलेस, सारं डिजिटल आणि सर्वात जे आतापर्यंत यादी बनवली आहे मी ABC अधिकाऱ्यांची, माझ्याकडे ABC अधिकारी आहे. आता ABCचा अर्थ नंतर समजून सांगेन काय आहे. आता या खात्यामध्ये कोणी गडबड करायची नाही, या खात्यामध्ये कोणाला त्रास द्यायचा नाही, कोणालाही त्या ठिकाणी करप्शन करायचं नाही. आमच्याकडे आता CCTV surveillance आहे. आम्ही आता ऑनलाईन ट्रॅकिंग सुरू केलेलं आहे. आमच्या सर्व कर्मचारी अधिकाऱ्याचे नंबर्स आमच्याकडे ट्रॅकिंगवर आहेत. आम्ही कोणी त्या ठिकाणी भ्रष्टाचाराला थारा घालणार नाही. आम्ही सर्व डिजिटल करतो आहे, ऑनलाईन करतो आहे. कुणालाही कोणाच्या कार्यालयात जायची गरज नाही.
राज्यामध्ये आता वन डिस्ट्रिक्ट वन रजिस्ट्रेशन लागू झाले आहे. पुढील काळात वन स्टेट वन रजिस्ट्रेशन लागू करणार. माननीय महसूल मंत्री आणि भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे यांनी पुण्यात माध्यमांना दिली माहिती.
या राज्यामध्ये आजपासनं वन डिस्ट्रिक्ट वन रजिस्ट्रेशन सुरू झालं आहे. वन डिस्ट्रिक्ट वन रजिस्ट्रेशन ही महत्त्वाची आज राज्याकरता आनंदाची बातमी आहे. एका जिल्ह्यामध्ये कुठली नोंदणी करायची असेल, म्हणजे मुळशीची करायची असेल तर तुम्ही चिंचवडमधनं करू शकता. पुण्यातल्या कुठल्याही नोंदणी कार्यालयात जायची गरज नाही. कुठल्याही नोंदणी कार्यालयातनं कुठली नोंदणी करू शकता. आता जिल्हा एक युनिट झाला आहे नोंदणीचं. आज महाराष्ट्राकरता आम्ही एक सेवा दिली आहे, वन डिस्ट्रिक्ट वन रजिस्ट्रेशन.
आता वन डिस्ट्रिक्ट वन रजिस्ट्रेशन आलेलं आहे. ही राज्याकरता अत्यंत महत्त्वाची बातमी. माझी विनंती आपल्याला आहे, काही सांगायचं असेल लोकांना हे सांगा. आणि पुढच्या काळात वन स्टेट वन रजिस्ट्रेशन, म्हणजे नागपुरात जर एखादी मालमत्ता घेतली असेल तर पुण्यावरनं नोंदणी करता येईल. आणि फेसलेस, नो फेस, तुमच्या आधार कार्डचा फेसही आम्हाला भरपूर आहे. त्यामुळं हे जे Devendra Fadnavis सरकार निर्णय घेत आहे.
उल्लू ॲपवरून हाऊस अरेस्ट हा कार्यक्रम हटवण्यात आला असून त्यांना समन्स देखील बजावण्यात आला आहे. या तत्काळ कारवाईसाठी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचे महिला मोर्चा प्रदेशाध्यक्ष आमदार चित्राताई वाघ यांनी मानले आभार.
नमस्कार. आणि अखेर उल्लू ॲपवरून हाऊस अरेस्ट हा कार्यक्रम हटवण्यात आलाय आणि या उल्लू ॲपला समन्स सुद्धा बजावण्यात आलेला आहे. याबद्दल मी राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री, आपल्या सगळ्यांचे लाडके देवा भाऊ यांचे मनापासून आभार मानते. महिलांवर होणाऱ्या अत्याचाराच्या प्रकरणाबाबत मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचं झिरो टॉलरन्स धोरण आहे आणि हाऊस अरेस्ट सारखे कार्यक्रम हे अत्याचार करणाऱ्यांच्या विकृत मानसिकतेमध्ये त्या मानसिकतेला खतपाणी देतात आणि त्यामुळेच हाऊस अरेस्ट आणि त्याच्यासारखे इतरही शो आणि ॲप असतील तर त्यांच्यावरही कारवाई करण्यात यावी. महाराष्ट्र सरकार हे मनोरंजनाच्या नावाखाली चालू असलेला अश्लील आणि बिभत्स धिंगाणा खपवून घेणार नाही.
एक नजर वेव्स 2025 या सोहळ्यावर.
World Audio Visual and Entertainment Summit
Proudly declares that India is prepared to lead the world as a creative superpower.
Waves ये सिर्फ एक्रोनिम नहीं है, ये वाकई एक वेव है.
महाराष्ट्र आता थांबणार नाही. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडून महाराष्ट्राला विकासाची नवीन दिशा. त्यांच्या नेतृत्वात महाराष्ट्रात रोजगार वाढतोय, महाराष्ट्र पुढे जातोय. वेव परिषद 2025मध्ये महाराष्ट्रासाठी 8,000 कोटींचे करार पुढील प्रमाणे. नवी मुंबईतील एज्युसिटीमध्ये येणार दोन आंतरराष्ट्रीय विद्यापीठे, युनिव्हर्सिटी ऑफ यॉर्क आणि युनिव्हर्सिटी ऑफ वेस्टर्न ऑस्ट्रेलिया यांच्यासोबत प्रत्येकी 1500 कोटी रुपयांचा करार. प्राईम फोकससोबत जागतिक दर्जाच्या स्टुडिओची इकोसिस्टीम तयार करण्याच्या दृष्टीने 3000 कोटी रुपयांचा सामंजस्य करार. गोदरेजसोबत पनवेल येथे स्टुडिओ स्थापन करण्याबाबत 2000 कोटींचा सामंजस्य करार. आता महाराष्ट्र भाजपा 1.5 कोटी सदस्यांचा पक्ष बनला आहे. तुम्हाला सुद्धा भाजपचे सदस्य व्हायचं आहे का? तर तुमच्या फोनवरून 8800002024 या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजपा परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, 8800002024 या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत रहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.